नमस्कार, श्री स्वामी समर्थ. tulsi vivah शास्त्रयुक्त आणि सोप्या पद्धतीने कसा करावा? tulsi vivah घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पण शास्त्रशुद्ध आणि संपूर्ण विधीसह कसा करायचा आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण मुळात tulsi vivah का करावा असे बऱ्याच जणांना वाटू शकते. tulsi vivah केल्यामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी सगळ्या दूर होतात आणि ज्यांचा विवाह झालेला नाही त्यांचा विवाह लवकरात लवकर ठरतो. सोबतच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला ज्या आहेत त्यांनी आपल्या घरामध्ये, आपल्या दारामध्ये tulsi vivah हा केलाच पाहिजे. tulsi vivah आपल्या घरामध्ये करणे खूप खूप शुभ मानले आहे. यामुळे वैवाहिक जीवनामध्ये आनंद, नात्यामध्ये गोडवा, प्रेम, जिव्हाळा हे सगळं निर्माण होतं. तर त्यामुळे tulsi vivah प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करावा. आपल्या सगळ्यांकडे तुळशी असते. पूजेच्या साहित्यामध्ये तुळशीपत्र हे गरजेचं असतं. त्याशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होत नाही आणि तुळशी अर्पण करून नैवेद्य ग्रहण केल्याशिवाय देवसुद्धा ते अन्न ग्रहण करत नाही. tulsi vivah हा एक पवित्र सोहळा आहे. आपल्या सुखी जीवनासाठी हा पवित्र सोहळा आपल्याला पार पाडायचा असतो. तुम्ही आतापर्यंत केला नसेल तर यावर्षी तुम्ही करून बघा. खूप सुंदर एकदम म्हणजे घरामध्ये अगदी आनंदाची दिवाळी सारखं वातावरण असल्यासारखं हा सोहळा केल्याचा आनंद आहे. tulsi vivah कधी करायचा आहे तर tulsi vivah जो आहे तो कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत केला जातो. म्हणजेच 12 नोव्हेंबरला प्रबोधिनी एकादशी आहे. तुम्ही 13, 14 आणि 15 या 3 तारखांना तुम्ही तुमच्या घरी tulsi vivah कोणत्याही एका दिवशी करू शकता. तुळशी तुमच्या घराच्या अंगणामध्ये असेल तुम्ही अंगणामध्ये करा किंवा तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात तर घरच्या घरी देवाला जवळ मांडून किंवा तुम्ही हॉलमध्ये सुद्धा tulsi vivah करू शकता. एक रूमचं घर असेल तिथे सुद्धा तुम्ही करू शकता. ताई आमचं घर भाड्याचं आहे तर करू शकतो का? तर हो, करू शकता. या ठिकाणी ब्राह्मण वगैरे बोलवण्याची काही गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने tulsi vivah करता येईल. तर तो कसा करायचा हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. tulsi vivah आहे तो शक्यतो गोरस मुहूर्तावरच केला जातो. तर त्याच्यामुळे गोरस मुहूर्तावर म्हणजे संध्याकाळी प्रदोषकाली म्हणजे संध्याकाळी सूर्यास्ताच्या नंतर साधारणतः 1 ते 1.5 तास होय.
जेव्हा चातुर्मास हा संपतो म्हणजेच तुळशी विवाहाला सुरुवात होते आणि तुळशी विवाह झाला की लग्नकार्य, मुंडन, बारसे या सगळ्या शुभ कार्यांना सुरुवात होते. कारण आपल्याला माहिती आहे की चातुर्मासामध्ये आपण कुठलेही शुभकार्य करत नाही. पूजा पारायण केले जातात पण शुभकार्य केले जात नाहीत. तर आता आपण तुळशी विवाहाची तारीख आणि शुभमुहूर्त जाणून घेऊया. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीला द्वादशीच्या तिथीचा प्रदोष काळात तुळशी विवाह साजरा केला जातो, म्हणजे एकादशीच्या दुसऱ्या दिवशीपासून. पंचांगानुसार यंदा कार्तिक शुक्ल द्वादशी तिथी 12 नोव्हेंबर रोजी दुपारी 4:04 सुरू होणार आहे. तर 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:01 हा मुहूर्त संपणार आहे. तर प्रदोष काळ सूर्यास्तापासून 3 तासाचा कालावधी म्हणजे साधारण 2 तास 24 मिनिटांचा प्रदोष काळ असणार आहे. या आधारे तुम्ही तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 5:45 ते रात्री 8 वाजेपर्यंत करू शकता. आता या काळात तुळशीचा विवाह शालिग्रामशी किंवा बाळकृष्णांशी करावा. या शुभ काळामध्ये तुम्ही सांगितलेल्या तारखांना तुम्ही तुळशी विवाह संपन्न करू शकता. आता हे तुळशीचे जे कार्य आहे ते कसं करायचं, तर घरच्या सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. तुम्ही आजूबाजूच्या लोकांना सुद्धा बोलवू शकता. तुमच्या घरामध्ये समजा काही कारणामुळे तुम्हाला जमत नाही तर तुम्ही तुळशी घेऊन सामुदायिक ठिकाणी सुद्धा तुळशी विवाह पार पाडू शकता. तुम्ही घरातील जी रोप आहे ते घेऊन जायचं आहे आणि घरून सजवून नेऊन सामुदायिक विवाह पार पाडू शकता. आता तुळशीचा जो विवाह आहे त्याची पूजा मांडणी कशी करायची ती जाणून घेऊया. सगळ्यात पहिले आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये माता लक्ष्मीची पावले, श्री, ओम, स्वस्तिक, लक्ष्मीची पावले, गोपद्म आणि शुभ लाभ अशी शुभ चिन्हांची रांगोळी शक्यतो काढायची आहे. तुळशी मातेला छान असं सजवून घ्यायचंय. तुळशी मातेला गजरा लावायचा आहे. तुळशी मातेला अलंकार घालायचे आहेत. आपण नवरीला जसं सजवतो अगदी त्याचप्रमाणे तुळशी मातेलाही सजवायचं आहे. नथ घालायची आहे, चुनरी घाला, अगदी सगळं तुम्हाला जेवढं जास्त सजवता येईल तेवढं तुळशी मातेला तुम्ही सजवायचं आहे. पाटावरती नंतर लाल किंवा भगव्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. एका साईडला तुळस ठेवायची आहे आणि दुसऱ्या साईडला छोटासा पाट मांडायचा आहे. तिथेही रांगोळी काढायची आणि त्याच्याही वरती कपडा अंथरून शालिग्राम किंवा श्रीकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांचीही मूर्ती ठेवायची आहे. जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर सुपारी ठेवा.
बाळकृष्णांचे तोंड पश्चिमेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला बाळकृष्ण ठेवायचे आहेत आणि त्यांच्यासमोर तुळशीची कुंडी ठेवायची आहे, म्हणजे तुळशीचं रोप ठेवायचं आहे. प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण सगळ्या पूजेचा साक्षीदार हा दिवा असतो, म्हणून दिव्याची पूजा अगोदर करून घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर पूजेला आपल्याला सुरुवात करायची. आपण गणपती बाप्पांच्या स्थापनेने पूजेची सुरुवात करायची. तर हे निर्विघ्नपणे कार्य पार पाडलं जावं यासाठी आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो. अगदी सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा. गणपती बाप्पांना 11 वेळेस पाण्याने प्रथम, नंतर आपल्याला दुधाने आणि परत 11 वेळेस पाण्याने असं ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा नाम मंत्र जपत आपल्याला त्यांचा अभिषेक करायचा आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून घेऊन चौरंगावर खाली अक्षदा ठेवायच्या आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, दुर्वा अर्पण करा आणि फूल वाहा आणि हे सर्व वाहत असताना समर्पयामी म्हणा. गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य येथे पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे आणि त्यावर हे गूळ आणि खोबरं नैवेद्य पाणी फिरवायचं आणि बाप्पांना प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, निर्विघ्नपणे हे कार्य जे आहे ते पार पडून द्या. अशी अगदी सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करायची. आता त्यांच्यानंतर आपल्याला वर म्हणून जे आहेत ते बाळकृष्ण शाळीग्राम जे घेतलेले आहेत, तर सुरुवातीला त्यांनाही 11 वेळेस स्वच्छ पाण्याने ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत, त्यानंतर 11 वेळेस पंचामृताने ओम नमो भगवते वासुदेवाय आणि परत 11 वेळेस स्वच्छ पाण्याने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणत स्नान म्हणजेच आंघोळ घालून घ्यायचे आहे. नंतरही स्वच्छ पुसून ठेवायचं आहे. जिथे आपण लग्न लावण्यासाठी पाट किंवा चौरंग ठेवलेला आहे तेथे बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची. त्यांना गंध लावून घ्यायचा आहे, त्यांना सुद्धा फुले वगैरे जे काही आहे ते वाहून घ्यायचं आहे आणि सगळं अर्पण करून झाल्यावरती तुळशीला बाळकृष्णांना वस्त्रमाळ, ज्याला कापसाचे वस्त्र म्हटलं जातं, तर ते सुद्धा त्यांना आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुळशी मातेला मंडोळ्या बांधून घ्यायच्या आहेत. श्रीकृष्णांची मूर्ती छोटी असेल तर तुम्ही त्यांच्यासमोर मंडोळी ठेवू शकता, मोठी मूर्ती असेल तर तुम्ही त्यांनाही मंडोळी बांधू शकता.
त्यानंतर एक कलश घ्यायचा आहे, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. 5 पाने कलशावरती आंब्याची किंवा खायची पाने, विड्याची पाने तुम्ही ठेवू शकता. कलशात पाणी आणि त्याच्यामध्ये तांदूळ सुपारी टाका, त्याच्यावरती नारळ स्थापन करा. कलश गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला आपल्याला स्थापित करायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी 5 फळे ठेवून घ्यायचे आहेत. काही ठिकाणी हळदीचाही कार्यक्रम करतात, तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हळद लावून घ्यायची आहे तर अगोदर बाळकृष्णांना पायापासून डोक्यापर्यंत अशी हळद लावून घ्यायची असते. प्रथम बाळकृष्णांना लावायची, म्हणजे चढती हळद आपल्याला लावायची आहे आणि त्याच्यानंतर जी उष्टी हळद आहे ती तुळशी मातेला लावायची आहे खालून वरपर्यंत. हळद ही 5 वेळेस किंवा 11 वेळेस लावायची आहे. आता आपल्याला दिवाळीचं सामानामध्ये आपल्याला चिवडा, चकली, करंजी, अनारसे, लाडू, शंकरपाळी, शेव, आपण जे काही दिवाळीला आपला फराळ आहे केलेला आहे तर तो फराळ आपण त्यांच्या पुढे नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. आता आपल्याला तुळशीचं लग्न कशा पद्धतीने लावायचं ते जाणून घेऊया. आता आपण खऱ्या अर्थाने तुळशीचं लग्न लावणार आहोत. या दिवशी तुळशीला नैवेद्य जो आहे तो नैवेद्याचा मान आहे तो खरा चिंच आणि आवळ्याचा आहे. आवर्जून एखाद दोन आवळे आणि चिंच जी आहे ती एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवून याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी लाह्याचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो किंवा तुमच्याकडे जी काही नैवेद्य दाखवण्याची पद्धत असेल तर तो नैवेद्य तुम्ही त्या पद्धतीने दाखवू शकता. आता आपल्याला एक पांढरा रुमाल घ्यायचा आहे आणि त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. लग्न लावताना तो रुमाल दोघांमध्ये म्हणजे तुळस आणि श्रीकृष्ण यांच्यामध्ये अंतरपाट म्हणून पकडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मंगलाष्टिका म्हणायच्या आहेत. 5 मंगलाष्टिका तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये देत आहे, तर तुम्ही त्याच्यात पाहून वाचून त्या मंगलाष्टिका म्हणू शकता. मंगलाष्टिका म्हणून झाल्यानंतर तो अंतरपाट जो आहे तो आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे. तुळशी मातेला आपण लग्न झाल्यानंतर ओटी भरणार आहोत. तर या ओटीमध्ये ब्लाऊज घ्यायचा आहे. येथे हिरव्या रंगाचा खण, त्यावर नारळ, शृंगाराचे दागिने, हळकुंड, खारीक, खोबरं, सुपारी, बदाम आणि हे आपण सवाष्णी महिलांच्या ओटीमध्ये देतो ते सगळं सामान आपल्याला तुळशी मातेच्या ओटीलाही द्यायचं आहे. त्यानंतर लाल बांगड्या किंवा हिरव्या बांगड्या, शेंदूर, काजळ, मणी, मंगळसूत्र, कंगवा या सगळ्या गोष्टी यामध्ये सुद्धा तुम्हाला जमतील त्या गोष्टी तुम्ही तुळशी मातेला अर्पण करायच्या आहेत. आणि जे ऊस आहेत ते सुद्धा तुम्ही तुळशीच्या चौरंगाला 4 बाजूला बांधून घ्यायचे आहेत. जसे की 2 मामा असतील तर काही ठिकाणी 2 ऊस बांधतात, काही 4 बांधतात, पण आमच्याकडे 4 ऊस मांडण्याची किंवा बांधण्याची पद्धत आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही त्या चौरंगाला बांधू शकता. आता आपल्याला तुळशीची ओटी भरून झाल्यावरती आरती कशी करायची ती पाहूयात. सुरुवातीला गणपतीची आरती, त्याच्यानंतर भगवान विष्णूंची किंवा कृष्णाची आरती म्हणायची आणि त्यांच्यानंतर तुळशीची आरती म्हणायची आहे. उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी काढायची आहे, संध्याकाळी उत्तर पूजा करायची नाही. या पद्धतीने आपण साध्या सोप्या पद्धतीने तुळशीचं लग्न लावायचं आहे आणि तुळशीचं लग्न वगैरे लावून सगळं झाल्यानंतर तुम्ही प्रसाद जो आपण दाखवलेला आहे, चिंच, आवळा, जे काही फळं वगैरे असतील ते आपण घरातील सर्वांनी मिळून दुसऱ्या दिवशी ते प्रसाद म्हणून खायचे आहे. तर व्हिडिओमध्ये माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.